हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवस नवीन सुरुवात, तुमचा हा दिवस सुखाचा समाधानाचा जावो. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा चालू झाला की उन्हाळ्याच्या झळा त्या किती त्रास देतात सर्वांनाच माहीत आहे. आणि अशा वेळेस काय होतं, आपण बाहेरनं घरात आलो तर आपण फ्रीजमधलं पाणी पितो, पण फ्रीजमधलं पाणी तितकंसं म्हणजे त्या तात्पुरता थंडावा देतं, पण तुमची तहान भागत नाही, तृप्ती मिळत नाही किंवा पूर्णपणे आपली तहान गेली आहे असं देखील वाटत नाही. पण त्याच्या उलट जर तुम्ही माठातलं पाणी प्यायला घेतलं तर थोडं पाणी पिऊन देखील मनाला असं समाधान मिळतं, तृप्ती मिळते आणि त्याचबरोबर तहान देखील भागली जाते. मग अशा वेळेस आता नवीन माठ घेण्यासाठी तुम्ही काय करू शकता, घेण्याआधी कोणती काळजी घ्यावी हे मी आता पहिल्यांदा शेअर करणार आहे. आता नवीन माठ खरेदी करताना दुपारचा किंवा दिवसाचा जावं. अशा वेळेस काय होतं, माठ असा उचलून पाहायचा, उचलल्याच्या नंतर ना पाण्या तळाशी किंवा आजूबाजूला कोणतं होल छिद्र आहे की नाही हे चेक करून पाहायचं. रात्रीचं जर तुम्ही घ्यायला गेलात तर उचलून पाहिल्याच्या नंतर ना तुम्हाला ते माठाला छिद्र असलेले होल असलेले दिसणार नाहीत. त्यामुळे दिवसा जर तुम्ही माठ चेक करण्यासाठी गेलात तर तुम्हाला ते छिद्र दिसून येईल आणि तुम्हाला माठ कोणता घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारचा माठ तुम्हाला निवडता येईल. नाहीतर काय होतं की आपण माठ घेऊन घरी येतो आणि नंतर ना पाणी भरल्याच्या नंतर ते गळायला सुरुवात होतं. अरे मग आपल्याला रिटर्न करता तर येत नाही, कारण माठवाला रिटर्न घेणार नाही. त्यामुळे माठ घेण्याला जायच्या आधी तुम्ही दिवसा किंवा दुपारच्या वेळेतच जावा, जेणेकरून तुम्हाला माठात जर एखादं छिद्र वगैरे असेल तर ते तुम्हाला पाहता येईल. आता नंबर 2, माठ घरी आणल्याच्या नंतर ना काय काळजी घ्यायची. आता माठ घरी आणला की पहिल्यांदा स्वच्छ असा धुवून घ्यायचा, कारण तो भट्टीत भाजलेला असतो आणि त्याला असे मातीचे कण चिकटलेले असतात आणि माती लागलेली असते. त्यामुळे पहिल्यांदा तो स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर ना मीठ घ्यायचं आणि एखादा सॉफ्ट स्क्रबर असतो किंवा स्क्रबर नाही घेतला, कॉटनचा कपडा घेतला तरी चालेल. कॉटनच्या कपड्यावर मीठ घ्यायचं आणि आतनं माठ आतनं बाहेरनं स्वच्छ करून घ्यायचा. हवं तर तुम्ही लिंबाची एक फोडी असते ना ती देखील घेऊ शकता, त्यावर मीठ घ्यायचं आणि त्याने देखील तुम्ही हा माठ घासू शकता. माठ स्वच्छ करायचा, घासून घ्यायचा, पुन्हा एकदा धुवून काढायचा आणि धुतल्याच्या नंतर तो माठ व्यवस्थित भरून ठेवायचा पूर्ण काठोकाठ असा. आता 24 तास किंवा 1 दिवस किंवा 2 दिवस देखील तुम्ही हा माठ भरून ठेवू शकता. माठ भरून ठेवला, माठ भरून ठेवल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि नंतर रेग्युलर आपण माठ वापरायला सुरुवात करायची. नाही असं जर केलं नाही तर मातीचा जो वास असतो तो पाण्यात यायला सुरुवात होते. तरी देखील जर मातीचा वास येत असेल तर अजून 2 दिवस तुम्ही ही माठ भरून ठेवू शकता. आता नंबर 3, माठातलं पाणी थंड राहण्यासाठी काय करायचं. आता माठ स्वच्छ केला, वापरायला काढला. वापरायला काढल्याच्या नंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा, सुती कपडा, आणि तो माठाच्या भोवती असा गुंडाळून घ्यायचा आणि गुंडाळल्याच्या नंतर ना ओला करायचा तो, आणि जसजसा तो कपडा सुकेल त्याप्रमाणे पुन्हा तुम्ही तो ओला करत राहायचा कंटिन्यू, जेणेकरून बाहेरनं थंडावा मिळाला की आतलं माठातलं पाणी देखील तितकंच थंड होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्ही जो माठ आहे तो एकदम गॅसजवळ न ठेवता थोडासा खिडकीजवळ ठेवायचा, जेणेकरून त्याला हवा येईल. हवा अशी माठातनं पास झाली की तुमचं पाणी देखील थंड राहू शकतं. तिसरी टीप ते म्हणजे एक मातीची कुंडी घ्यायची आणि कुंडीतली जी माती आहे ती ओली करायची आणि त्यावर तुम्ही हा माठ ठेवायचा, जेणेकरून मातीचा जो ओलावा आहे तो माठाला मिळत राहील आणि तुमचं पाणी देखील थंड होण्यास मदत होईल. आता याआधी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे की जुना माठ जो आहे तो पुन्हा वापरायला काढण्यापूर्वी तुम्ही कोणती काळजी घेऊ शकता आणि तितकंच पाणी थंड लागेल यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, ते आपल्या याआधीच्या व्हिडिओवर जाऊन नक्कीच चेक करू शकता किंवा या व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक देते, तो व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला त्याची देखील मदत होईल. आता दरवर्षी तर आपण माठ विकत आणत नाही, आता मीच माठ विकत घेऊन 2 वर्ष होऊन गेलेली आहे आणि आता हे जे आहे ते तिसरं वर्ष चालू आहे. 3 वर्ष झाले मी जुनाच माठ वापरत आहे, पण पहिल्यांदा जितकं थंड पाणी प्यायला मिळत होतं तितकंच थंड पाणी आत्ता देखील त्या माठात होत आहे. त्याच्यामुळे काय टिप्स आहेत ते पाहण्यासाठी या व्हिडिओच्या शेवटी जी लिंक देते ती लिंक नक्की ओपन करा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच पाहता येईल. कारण सगळेजण दरवर्षी नवीन माठ विकत आणत नाही, जुना माठ देखील वापरायला काढतात. त्यामुळे जुना माठ काढण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी याचा देखील व्हिडिओ आहे, तो नक्की चेक करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील.